युवक काँग्रेसचे शहर स्वच्छता अभियान. भर पावसात सर्किट हाऊस मागील लाल बंगला परिसर, व्यंकय्यापूर परिसरातील विविध ठिकाणी साफसफाई करण्यात आली. शहरात ठिकठिकाणी साचलेल्या कचरा, मनपाच्या दुर्लक्षामुळे वाढलेली अस्वच्छता आणि काही निवडक ठेकेदारांच्या मनमानी कारभाराविरुद्ध अमरावती शहर युवक काँग्रेसद्वारे गांधीगिरी पद्धतीने आवाज उठवत विशेष स्वच्छता अभियान राबविले आहे. जननायक राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त 19 जून 2025 पासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली होती. पुढील टप्प्यात 29 जून 2025 रोजी या अभियानांतर्गत शासकीय विश्रामगृह, सर्किट हाऊस मागील परिसर, लाल बंगला परिसर, हरिओम कॉलनी, व्यंकय्यापूर परिसरातील साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याची साफसफाई करण्यात आली. शहरातील महत्त्वाचा असलेला शासकीय विश्रामगृह मागील जाणाऱ्या वर्दळीच्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला होता. युवक काँग्रेसच्या आंदोलनाच्या इशाऱ्याने मनपाने आपली यंत्रणा कार्यान्वित करून सदर ठिकाणी साफसफाईची सुरुवात केली. युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या मेहनतीने मनपाच्या यंत्रणेच्या सहाय्याने परिसरातील कचरा उचलून स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या राबवली. परिसरातील नागरिकांनी यावेळी युवकांच्या काँग्रेसच्या आवाहनाला उत्तम प्रतिसाद दिला व युवक काँग्रेसच्या अभियानाचे स्वागत केले. यावेळी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, काँग्रेस शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी महापौर अशोक डोंगरे, शहर महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, माजी नगरसेवक बंडू हिवसे, माजी नगरसेवक विजय वानखडे, माजी नगरसेविका शोभा शिंदे, सचिन निकम, काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह राजेश वानखडे, बाळासाहेब राऊत, डॉक्टर गुणवंत डहाणे, देशमुख सोमवंशी, पवन सराफ, मंगेश भुयार, सुनील डहाणे, अनिरुद्ध पुसेकर रोडे, संजू पवार, प्रथम निकम, राजेंद्र जगताप घारड, अशोक रेड्डी, संजय मोरे, अब्बास हाजी, मुजाहिद्दीन हुसेन, जाकीर खान, शकील भाई, अफजल पठाण, एजाज बशीर, मजीद भाई, बुरा कलीम शहा, रफिक ठेकेदार यांच्यासह युवक काँग्रेस व NSUIच्या पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.
पण मी तुम्हाला सांगतो, या प्रशासक राज्य जे होतं त्याच्यामध्ये तुमची फसवणूक झाली अमरावती शहरातल्या नागरिकांची. पहिले इथे प्रभागाचे ठेके होते आणि त्या प्रभागाच्या ठेक्यामध्ये 55 मजूर त्यांनी लावले पाहिजे ही अट होती आणि ती 55 मजूर जर नाही लावले तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होती. समजून घ्या, लोकांच्या हातामध्ये हा अधिकार होता. तुमच्यासारखा कोणी पण माणूस हाजेरीवर जाऊन, कारण त्याला जिओ टॅगिंग करावं लागत होतं, रोज फोटो पाठवावा लागत होता, तुमच्यासारखा कोणी पण माणूस जाऊन हजेरीवर उभा राहू शकत होता की दाखव 55 माणसं कुठे आहे तुझे. या प्रशासक राजामध्ये प्रभागाची सिस्टीम अबंडन केली, बंद केली, झोनचे ठेके काढले आणि झोनच्या ठेक्यामध्ये सगळ्यात मोठा फ्रॉड यांनी हा जो केला की याच्यातनं मनुष्यबळाची अट काढून टाकली. 5 मजूर लाव, 10 मजूर लाव, 20 मजूर लाव, 55 मजूर एका प्रभागाला पाहिजे होते. झोनमध्ये कमीत कमी 250 मजूर त्यांनी लावायला पाहिजे होते. तुम्हाला दिसतात का 250 मजूर कधी?
म्हणून याच्यात जोपर्यंत मनुष्यबळाची सक्ती होणार नाही, कारण हे याच्या मागे सगळे राजकीय नेते आहेत ज्यांनी हा ठेका आहे, ते ठेकेदारी त्यांचेच आहे. आणि कोणी जर त्यांच्या जो गेला तर ते म्हणतात सफाई झाली आहे, मजूर दाखव, माझ्या याच्यात अट नाही आहे. ही जी याच्यातून तुम्हाला खोटं वाटेल, 55च्या जागी प्रत्येक प्रभागामध्ये आज 30, 25, 35 मजूर लावल्या जातात. 20 मजूर कमी लावले तर रोजचं 10,000 रुपयाचं गबन आहे. एका महिन्याचं 3 लाख रुपये, वर्षाचे 36 लाख रुपये खाल्ल्या जाऊन राहिले आपले तुमच्या टॅक्स मधून जमा झालेले.
एका प्रभागातले, एका प्रभागातले.
एका प्रभागाचे 22 प्रभागातून 10 कोटी रुपयाचं याच्यातनं गबन केल्या जाऊन राहिलं. आणि म्हणून अमरावती शहरातल्या नागरिकांनी याच्या विरुद्ध लढायला पाहिजे. तो जो तुमचा अधिकार होता तपासायचा जाऊन किती मजूर लागले, हा अधिकार जोपर्यंत पुन्हा मिळणार नाही, आम्ही तर अभियान करू, तुम्ही याल आणि एक दिवसामध्ये साफसफाई होईल, उद्यापासून पुन्हा मजूर गायब होईल. म्हणून आम्ही याच्यानंतर पुढे आंदोलन करणार आहे की सक्ती करा, मनुष्यबळाची अट टाका आणि हा जो भ्रष्टाचार आहे मोठा या कचरा माफियांनी केलेला हा भ्रष्टाचार दूर झाला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही साथ द्या, एवढी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
इथं युवक काँग्रेसच्या माध्यमातून मागील 15 दिवसापासून, हे मला वाटतं समीर आपलं तिसरं आहे ना, दर रविवारी युवक काँग्रेसच्या माध्यमातून स्वच्छता अभियान अमरावती शहरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे. सर्वप्रथम तर युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की कारण त्याच्या मागचं आता दुसरं लोक म्हणतील की हा अभियान कायच्यासाठी, तुम्ही पाहत असाल की मागील 3.5 वर्षापासून जेव्हापासून अमरावती महानगरपालिकामध्ये प्रशासक राज आलेला आहे तेव्हापासून या साफसफाईचा पूर्ण अमरावती शहरामध्ये 12 वाजलेली आहे. अमरावती शहर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर बसला आहे. आत्ताच भाऊ मी आल्यानंतर सगळे लोक म्हणत होते, भाऊ जब पहिले फोन करते तर म्हटलं भाऊ असं आहे इथं SI सुद्धा आहे. पण भाऊ मी आता मिलिंद भाऊ यांना हेच सांगितलं, इथं परिस्थिती अशी आहे की साफसफाईचा ठेकाही त्या कंपनीकडे आणि SI लावण्याचा ठेकाही त्या कंपनीकडे, याच्यामधून कुठेही लोकांना म्हणजे न्याय मिळण्याची शक्यता नाही आहे. आता हा स्वच्छता अभियान काढण्यास म्हणजे चालू करण्याचा आमचा एकच उद्देश आहे की झोपलेल्या प्रशासनाले आणि जेवढी सगळे या शहरातले प्रशासन म्हणा, जनप्रतिनिधी म्हणा, त्यांना कुठंतरी आपण या शहराच्या लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे जाग येण्यासाठी ही आपण स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे. दुसरा उद्देश, लोकांमध्येही साफसफाईच्या बाबतीत जनजागृती झाली पाहिजे, म्हणून हे 2-3 उद्देश, पवित्र उद्देश ठेवून अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, समीर म्हणा, वैभव आहे, नितीन आहे, निलेश आहे, या सगळ्या लोकांनी जे हे अभियान चालू केलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा अभियान असं प्रत्येक रविवारी आपण कोणत्या ना कोणत्या प्रभागात चालू करू, म्हणजे कुठं तरी प्रशासनाला याची थोडीफार लाज वाटेल आणि अमरावती शहराच्या ज्या आरोग्याशी प्रशासन आणि सगळे लोक खेळत आहे, कुठं ना कुठं जाग येऊन एक प्रशासन लाईनीवर येईल अशी अपेक्षा ठेवतो. बोला.